बैठक झाल्या तर इथून पुढे काय आता महांदाजन जे बॉडी मला वाटत परभणीला येते तिचा अंत्यविधी होईपर्यंत मी इथे थांबणार आहे शांततेने पार पाडली पाहिजे त्या तर काय वाटतं एकूण परभणीतील सर्व प्रकरण जर बघितली दोन प्रकरण परभणीची बघितली कोणाच्या लक्षात असेल मला माहित नाहीये एक असंच प्रकरण एक दहा दहा बारा वर्षापूर्वी झालं होतं आणि ते म्हणजे एकशे पंचवीस लहान मुलं चौदा एप्रिलला आणि त्यावेळेस अ मी पाच सहा तासात चालू होतो आणि पूर्ण परभणीतल्या जनतेने स्वतःच्या घरातले कूलर्स सादरी औषधाला लागणाऱ्या आणि मेडिकलची दुकानं जी होती त्या सगळ्यांनी असणार स्वतःहून एक मदत म्हणून आणि ती गवर्नमेंट मदत यायला तीन दिवस लागली होती याची मला जाणीव होती पण ते तीन दिवसामध्ये सगळं लागणारं जे ते आहे ते परभणी शहरांनी पूर्णपणे पुरवलं होतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे या शहराचं एक कॅरेक्टर जे आहे ते मला वाटतं त्याच्यातूनच बाहेर पडतंय अशी असणारी परिस्थिती आहे काय वाटतं मला प्रकरण जो आहे हे प्रकरण जे आहे ते नेमकं ती जी व्यक्ती आहे पवार नावाची असणारी जी व्यक्ती आहे त्यांनी जोपर्यंत कुठल्या माइंडसेटमध्ये येऊन केलेला आहे हे कळत नाही आहे आणि मला वाटतं ते एवढ्या लवकर कळेल असं मला स्वतःला वाटत नाही आहे कारण का ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे सगळं जे आहे ते लॉ अँड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या, या परिस्थितीवरती कुठल्याही पद्धतीने असणारा भाष्य करणं आणि पोलिसांची जे ॲक्शन झालेले आहे या पोलिसांच्या ॲक्शन्स जे आहेत याच या, या कोऑर्डिनेटेड होत्या की अनकोऑर्डिनेटेड होत्या याचंही अजून असताना कुठेही स्पष्टपणे येत नाही आहे मी शासनातल्या काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोललो तर ते म्हटले पहिला आज आज आमची असल्याची पहिली प्रेफरन्स जी आहे ती लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं शांतता मेंटेन करणं आणि आणि एकदा ते झालं की मग असणार हे कोऑर्डिनेटेड एफर्ट होते की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट होते याचा आम्ही असणार एक तपास त्या ठिकाणी करणार आहोत आणि मी असणार मानतोय त्याच्यामध्ये की या गोष्टी जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला या परिस्थितीवरती भाष्य करणं कठीण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय माझा अजून असणारा इथले एस पी असतील किंवा आय जी असतील दोघांशी टेलिफोनवरतीच बोलणं झाले पण प्रत्यक्षात काही रुबरू झालेलं नाही आणि या वातावरणामध्ये मला नाही वाटत असणार की एक थोडंसं मोकळेपणाने मलाही बोलता येईल आणि एस एस पी आणि आय जीला बोलता येईल अशी परिस्थिती आहे त्याच्यावर पुन्हा मला पुन्हा असणार एक राऊंड मारावंच लागेल असं मला त्या ठिकाणी परभणीमध्ये हा प्रकार घडला लाठी हल्ला बाजूला बीड दिला आहे सरपंचाची क्रूर हत्या होते पोलीस आरोपी सोबत सहभागी आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा जो मराठवाड्यातला प्रश्न आहे सरकार आलेला आहे आणखी गृहमंत्रालय कुणाकडे माहिती काय वाटतंय हे सर्व नाही नाही म्हणूनच मी म्हणालो त्याच्यामध्ये की म्हणजे ज्या पद्धतीचे असताना देशमुखच्या हत्यांवरची सायलन्स आहे हेही माझ्या अंदाजानं एक गुड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय तिथे शॉक मध्ये गेलेली लोक आहेत असं मी बीएड मध्ये बघतोय म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना असतात ज्याला स्टंट आपण म्हणतो माणूस असा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे कोणीच काही सांगायला तयार नाही आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असताची परिस्थिती आहे इथे मायांदाजण परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इशू त्या ठिकाणी एक होता आणि त्या इमो इमोशनलच्या ह्याच्यावरती फुले शाहू आंबेडकरी विचारांचा जो माणूस माणसं होती ती सगळी सहभागी झाली इन्वॉल्व्ह झाली अशी असणारी परिस्थिती आहे त्या ह्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत त्या ह्याच्यामध्ये तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे किती रिएक्शन आली अशी अशी एक परिस्थिती वे दोन वेगवेगळ्या घटना मी दोन वेगळ्या पद्धती वेगळ्या पद्धतीने तिथे बघतोय पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंतर्जाने मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर दोन्ही बाजूने म्हणजे वंधारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि मराठा समाजाच्याही बाजूने तीच आहे किंवा आपली गत अशी होणार का याच्याबद्दलचा असणार लोक स्टंट आहेत आणि ती ती मला असणार फार ज्याला आपण म्हणतो की स्केअरी ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो अशी आहे अशी मी त्या ठिकाणी मानतो सर आंदोलन झालं इथं आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी महिला असतील काही तरुण असतील यांच्यावर मारहाण केली एकंदरीत माझं म्हणणं असं आहे म्हणून मी मला म्हटलं ना की हा कोऑर्डिनेटेड एफर्ट आहे की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे याच्यामध्ये आता हा आता <coughs> इमिजिएटली वरचे अधिकारी काही बोलतील का असं मला वाटत नाहीये त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे जर अनकोऑर्डिनेटेड असेल मी म्हणेन हे फार ही फार मोठी माझं म्हणणं असं आहे की इथल्या इथल्या असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी ह्याच्यामध्ये मीच आय जी एन एस पी ना म्हणालो होतो की यांचे जे पोस्टमॉर्टम आहे हे अशा मेडिकल कॉलेजमध्ये झालं पाहिजे की ज्यांच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे आणि औरंगाबादमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे अत्यंत चांगलं फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे आणि तिथे मग त्यांचं पोस्टमॉर्टम करायचं त्या ठिकाणी ठरलं कोर्टाला सुद्धा त्या पद्धतीने असताना अर्ज काढला पण तो प्रेस करण्याची गरज पडली नाही करता ॲडमिनिस्ट्रेशननी <coughs> त्या असताना मान्य केलं अशी अशी परिस्थिती आहे आणि तिथे असणार लक्षात आलेलं आहे की मल्टिपल इंजरीज आहेत ते म्हणजे नेहमी म्हणत असतो की आपल्या इथे पोस्टमॉर्टम म्हटलं की विस्कारा काढून घेतला की लोकांना असं वाटत नाही ना आता सगळं बरं होणार <coughs> लोकांच्या माहितीसाठी असणारा सांगतो की पोस्टमॉर्टम हे दोन पद्धतीचं आहे एक फॉरेन्सिक डिपार्टमेंट पोस्टमॉर्टम करतं आणि पॅथॉलॉजिकल डिपार्टमेंट असणारं पो पोस्टमॉर्टम करतं <coughs> पॅथॉलॉजी हे जे पोस्टमॉर्टम करतं ते विस्कारा काढून घेतं आणि लिक्विड अॅनालिसिस करून पॉयझन आहे की नाही अमुक आहे की नाही ही त्याच्यामध्ये असणारं सांगतात परंतु आता जे असणार सूर्यवंशीचं जे असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटने जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात सूक्ष्म भाबी ह्या आलेल्या आहेत त्याचे त्याच्या नर्व्स कशा होत्या त्याचे मसल्स कसे होते त्याचे बोन्स कसे होते त्याला शॉक नर्व्सला किती बसलेला आहे आणि त्याच्यामुळे कॉज ऑफ डेथ हे आता तिथे इस्टॅब्लिश झालेलं आहे की त्याला मारहाणीमुळे त्याचा कॉज ऑफ डेथ आहे अशी परिस्थिती आहे मी शासनाला असं हे म्हणतोय की त्याच्यामध्ये आपल्या इथे असणारा जिवंत माणसाला महत्त्व असतं पण मेलेल्या माणसाला महत्त्व नाही तेव्हा एम आर आय आणि सी टी स्कॅन हे जसं जिवंत माणसाचं मशीन आपण ठेवतो हो। तसं ही जी ॲक्सिडेंटल डेथ आहेत या ॲक्सिडेंटल डेथच्या माणसाला <coughs> सुद्धा एम <MRI> आर आय आणि सी टी <coughs> स्कॅन हे जर मशीनमधून केलं तर तुमच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट जरी नसेल तरी तुम्हाला असा त्याला इंजुरीज काय काय आहेत आणि त्याचं कॉज ऑफ डेथ हे तुम्हाला असा तिथे इस्टॅब्लिश होऊ शकतं अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे शासनाला मी असं ते करणार आहोत की पोस्टमॉर्टमचे नियम जे आहेत त्याच्यामध्ये नुसतं पॅथॉलॉजिकल नाही तर असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या ह्याच्यामार्फतसुद्धा सुद्धा त्याचं पोस्टमॉर्टम झालं पाहिजे चेक आज मला सूर्यवंशीचं फॉरेन्सिक झाल्यामुळे त्याचं कॉज ऑफ डेथ तिथे झालं अशी परवाच्या दिवशी रामदास आठवले त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितले की गुन्हे आहे ते गुन्हे वापस घेण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहे आणि बोलणारी आहे मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथे असं विधान केलं की हिंसा करणारे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामधले आरोपींना मी अजिबात माफी देणार नाही केंद्र मंत्र्यांचं स्टेटमेंट सिरियस नाही असं वाटत तुम्हाला नो सर घटनेनंतर आतापर्यंत अनेक व्हिडिओ व्हायरल झाले एक व्हिडिओ काल असं समा समाज माध्यमात व्हायरल की एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केली जाते म्हणजे अमानुष तो व्हिडिओ ह्याच परिसरातला आहे एकच व्यक्ती होता त्याला भेदम मारहाण झाली अशा पोलीस कर्मचाऱ्यांना जे त्यांनी जे मात लावलेले होते ते पोलीस कर्मचारी होते ते असा सुद्धा संशय व्यक्त केला जातो इथे म्हणून मी त्याच्यामध्ये म्हणालो ना की बेसिकली पाच तासाच्या आतमध्ये कॉमिंग ऑपरेशन जी आहे ही ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस अनगायडेड मिसाईल ज्याला आपण म्हणतो तसं महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या देशाच्या व्यवस्थेमध्ये दे काही सिस्टम आली आहे का ही म्हणून मग अशी म्हणालो की मी अधिकाऱ्यांशी बोलल्याशिवाय माझं मत त्या संदर्भातलं मी मांडणार नाही पुढची दिशा असणार आपण आता सर्व मी आता असणार जे आहे त्याच्यामध्ये की एक तर ज्यांची घरं फोडण्यात आलेली आहेत पोलिसांमार्फत पोलिसाला कोणाचंही घर फोडण्याचा अधिकार नाही एक भाग त्याच्यामुळे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही फिक्स करण्यात ये दुसरं जे आहे पुतळ्याच्या अवतीभोवती जी लाठीचार्ज झाली ती जस्टिफायबल करता येते का तुम्हाला मॉप पसरवायचा होता ते वाढवायचं नव्हतं म्हणून पण एक किलोमीटरच्या बाहेर तुम्ही जे एकीकाला गाठून जे असताना मारलेला आहे आणि अमानुष मारलेला आहे हा तो पोलीस आहे की पोलिसाच्या वेशामध्ये दुसरं कोणी आहे याची असणारा आम्ही ती चौकशी करायला त्या ठिकाणी सांगितलेली आहे आणि पोलिसाला सामान्य माणसाला म्हणजे तो दंगलीत नाही आहे किंवा जे एक किलोमीटर बाहेर आहे त्याला तुम्हाला असा मारण्याचा अधिकार नाही किंवा पकडण्याचाही अधिकार नाही त्याच्यामुळे म्हणून मी अशी म्हणालो की बा इथे कोऑर्डिनेटेड एफर्ट होता की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे हा याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून वकिलांनी असं म्हटलं की ज्यांना ज्यांना मारलेला आहे हे केलेलं आहे अमानुषपणे त्याच्यात सुद्धा केसेस तुम्ही असाल डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाखल करा बरं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधिक्षकांच्या एकूणच हे पूर्ण प्रकरण हाताळलं त्याला कसं पाहता तुम्ही कारण जिल्हाधिकारी कार्यालय कुठेपर्यंत त्यांनी कुठलाही स्ट्रिक्ट ऑर्डर दिलं नव्हतं तर प्रकरण त्यांनी कसं हाताळलं असं तुम्हाला वाटतं मला असं वाटतं की, की पहिल्यांदा ज्या वेळेस असणार हे म्हणजे स्पॉन्टेनियसली दंगल झाली असती तर मी समजू शकलो असतो की बा ती स्पॉन्टेनियस दंगल होती आणि त्या ह्याच्यामध्ये पण इथे मायांदाजणं जे आहे म्हणून मी मग अशी म्हणालो की अजून मी थोडस ओपिनियन व्यक्त करायला आहे हे काही व्हिडिओ मला असणार पोलीसच लाठीचार्ज करता दगड मारतात हे आलेलं आहे त्याच्यामुळे ते ट्युटर्ड व्हिडिओ आहेत किंवा क्लोनिंगचे व्हिडिओ आहेत ते मी थोडस जरा बघायला सांगितलेलं आहे आणि मला एकदा कळलं की ते जेन्युइन आहेत मग मी माझं मत त्या ठिकाणी व्यक्त करेल त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी त्यांनी साहेब आम्ही जे शिकलेले विद्यार्थी आता माझं सिव्हिल झालेलं आणि बीटेक कम्प्लीट झालेले आणि मी फक्त बाबासाहेबांनी घोषणा दिली म्हणून माझं एफ आय आर वरती नाव टाकले आणि काही लोकांनी नाव सांगितलं काय माहित नाही आणि माझं बीटेक आता कम्प्लीट झालेले आहे आणि मी गेटची एक्झाम देतो आणि आर आर बी रेल्वे सर्व जे एक्झाम आहेत त्याच्यामध्ये दोन तीन मी ले ले। जाला जाला आता माझ्या करिअरचा प्रश्न आहे आणि मी फक्त ना माझ्या हातात काहीच नाही मी तोडफोड केली काहीच नाही केली तरी पण माझ्या नावाने एफ आय आहे आणि जर एफ झाला केस झाला माझं करिअर पूर्ण उद्ववस्त असा हा प्रश्न आहे आणि केसेस आहेत त्या पाठीमाग काही राजकीय स्टेटमेंट सुद्धा दरम्यान काळात आले आता काही यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली मेघना बोर्डीकर त्यांनी परभणीचे उभाटाचे खासदार संजय जाधव आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राज्यसभा खासदार फौजा खान यांच्या चिथावणी खोर भाषण झाले आणि त्यामुळं हे प्रकरण चिघड मी एवढे ठाम <coughs> स्टेटमेंट करू शकतो की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये हा सगळा बळी आहे ठाम ते योग्य वेळेस नाव सांगितलं साहेब हे झालेले त्याच्या संदर्भात काय घेतील भेटणार मी जसं म्हणालो की बॉडी आली त्याचा अंत्यविधी इतिहास करायचं त्यांच्या आई वडिलांच आणि भावांचं चाललंय ते होईपर्यंत मी त्याचा मी थांबणार आहे जनतेला काय आवाहन ते मी असं म्हणजे जनतेने असाला एकतर सहनशीलता फार दाखवलेली आहे त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी त्यांनी असंच सहकार्य करत राहावं अशी माझी त्यांचे विनंती आहे माझं अंतविदेला उपस्थित राहणार तुम्ही मी अंत्यविधीला थांबणार तिथपर्यंत थांबणार म्हणजे त्या ठिकाणी हामच्या थांबणार साहेब परभरी शहरात धर्म सुरू आहे तिथं आपण उपस्थित जाऊन आम्ही जाणार आहे त्याच्यामध्ये ओके ओके